आदिवासी समाजातील सर्व समाज बांधवांना अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावं यासाठी सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी यांनी धुळे ते नागपूर पदयात्रा सुरू केली आहे. सदरची पदयात्रा एकोणावीस डिसेंबरला नागपूर येथे पोहोचणार असून हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्री यांची भेट घेणार असल्याचं कोळी यांनी सांगितलंय.
नमस्कार, जय आदिवासी, जय वाल्मिकी. मी गीतांजली कोळी. गेल्या अनेक वर्षानुवर्षापासून, जवळपास चाळीस वर्षापासून संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील जे आदिवासी टोकरे कोळी आहेत, ढोर कोळी आहेत, मल्हार कोळी आहेत, महादेव कोळी जमात बांधव आहे, त्यांना या महाराष्ट्रामध्ये ते मूळ आदिवासी असून सुद्धा त्यांना एस टीचे प्रमाणपत्र म्हणजे अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र मिळत नाही, वैधता प्रमाणपत्र मिळत नाही. यासाठी गेल्या अनेक वर्षापासून आमचा संघर्ष सुरू आहे. मी जवळपास धुळ्यामध्ये अठरा दिवस उपोषण केलं, त्यानंतर परत दहा दिवस नुसतं पाण्यावर उपोषण केलं, मोर्चा काढला, तसेच मुख्यमंत्र्यांच्या सभेबाहेर अंगावर पेट्रोल ओतून घेतलं. तसेच आता महाराष्ट्र तीन महिने महाराष्ट्र दौरा देखील केला. अनेक प्रांताधिकारी व कलेक्टर यांना भेटून देखील आमच्या समस्या सुटत नाहीत. आदिवासी असून सुद्धा अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवर आदिवासी टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळी असताना देखील आम्हाला वैधता प्रमाणपत्र, अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र सुलभतेने मिळत नाही. आणि याच मागण्यासाठी आम्ही धुळे ते नागपूर ही पदयात्रा काढ पदयात्रा काढली आहे. म्हणजे ज्याप्रमाणे मुख्य जमाती भील आणि गौंड यांना सवलती दिल्या जातात, परंतु त्याच धर्तीवर कोळी ही मुख्य जमात असून सुद्धा आमच्या पोट जमातींचा नावाचा आम्हाला एके पुरावा मागण्यात येऊन एकोणीसशे पन्नासचा आम्हाला वारंवार आदिवासी कोळींच्या नोंदींच्या आधारे आमचे दाखले फेटाळण्यात येतात. कोळी नोंदींच्या आधारे सुलभपणे आम्हाला अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नंबरवरील टोकरे, ढोर, मल्हार, महादेव कोळींचे प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र मिळावे या रास्त आणि एकमेव मागणीसाठी धुळे ते नागपूर ही पदयात्रा मी सुरू केलेली आहे तर माझ्या समाज बांधवांच्या माध्यमातून. आणि यानंतर धुळ्यानंतर जळगाव जिल्ह्यात पारोळा, एरंडोल, जामनेर, तसेच पुढे मलकापूर, खामगाव, नांदुरा, तसेच अकोला, अमरावती करत आम्ही नागपूरला एकोणावीस डिसेंबर रोजी हिवाळी अधिवेशनाच्या दरम्यान पोहोचणार आहोत. आणि आमचं म्हणणं हिवाळी अधिवेशनात मांडून तो प्रश्न आमचा सुटावा, कायमचा सुटावा, कारण की आता नवीन सरकार आलेलं आहे आणि मायबाप असलेले हे देवेंद्र फडणवीस सरकार यांनी ज्याप्रमाणे आम्हाला दोन हजार चौदामध्ये वचन दिलं होतं त्या वचनाला आधी सरून त्यांनी राजधर्माचं पालन करून आमच्या समस्त महाराष्ट्रातील आदिवासी कोळींना न्याय द्यावा हीच अपेक्षासाठी न्याय हक्क पदयात्रा ही आम्ही काढलेली आहे.
स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष उलटून देखील महाराष्ट्रातील मूळ आदिवासी असलेल्या आदिवासी कोळी, महादेव कोळी, ढोर टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी या बांधवांना आदिवासी असूनही अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्रापासून वंचित असल्यानं आदिवासी कोळी समाजाच्या सामाजिक कार्यकर्त्या गीतांजली कोळी यांनी धुळे ते नागपूर पदयात्रेला सुरुवात केली. यावेळी त्यांच्यासोबत समाज बांधव देखील उपस्थित आहेत. ब्युरो रिपोर्ट, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात असलेल्या असलोद गावात दारूबंदी व्हावी यासाठी गावातील महिला एकवटल्या असून चक्क गावात दारूला हद्दपार करण्यासाठी बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया रविवारी पार पडली. दारूबंदीसाठी केलेल्या या अनोख्या प्रयत्नामुळे असलोद गावाचं सर्वत्र कौतुक होत आहे. असलोद गावात गेल्या अनेक वर्षांपासून दारूबंदी व्हावी यासाठी ग्रामस्थांसह सामाजिक संघटना, महिला मोठ्या प्रमाणात लढा देत होत्या. यासाठी शासनाकडे पाठपुरावा देखील करण्यात येत होता. मात्र पाठपुरावा करून देखील यश मिळत नसल्यानं महिलांनी दारूला हद्दपार करण्यासाठी चक्क बॅलेट पेपरवर मतदान करण्याचा निर्णय घेतला. सकाळी आठ वाजल्यापासून सुरू झालेल्या या मतदान प्रक्रियेला महिला वर्गानं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिल्याचं दिसून आलं. सायंकाळपर्यंत एक हजार दोनशे साठ पैकी सहाशे सत्याहत्तर महिला मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये दारूबंदीसाठी सहाशे नऊ पेक्षा जास्त मतदान आवश्यक होतं. दरम्यान यावेळी या मतदानाचा निकाल लागला असून महिलांच्या बाजूनं मतदानाचा निकाल लागलाय. यामुळे आता असलोद गाव दारूमुक्त होणार आहे.
शीतल ज्ञानेश्वर बेलदार. दारूबंदी व्हायला पाहिजे म्हणून चांगलं काम होत आहे गावात, तर व्हायला पाहिजे बुवा. तरुण तरुण माणसं मरताय, पोरं मरताय, आयुष्य बर्बाद होतंय त्यांचं वालं. चांगलं के- करताय गावचे लोक, दारूबंद व्हायला पाहिजे, आयुष्य बर्बाद होतंय लोकांचं.
आणि घरात पण भांडणं होता, म्हणून चांगलं काम करताय. दारू बंद हो- होण्यासाठी करायलाच पाहिजे आणि व्हायलाच पाहिजे दारू बंद गावात. चार पाच दिवसा पहिले एक जवान पोरगा मेला या गावात, म्हणून खूप आराडा झाला या गावात. म्हणून मरायला नाही पाहिजे असे लहान लहान पोरं, आयुष्य बरबाद होतंय त्यांचं वालं. तर दारू बंद व्हायलाच पाहिजे.
मी असलोच गावाची सरपंच आहे. आमच्या गावात खूपच नुकसान होते, तरुण मुलं मरताय, गावाचं खूपच नुकसान झाले.
कशामुळे मरताय?
दारू दारूमुळे मरताय.
हं.
गावातचे लोक तरुण तरुण बाया विधवा होत आहे गावात.
दरम्यान या मतदान प्रक्रियेवेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून दारूबंदी विभाग अधिकारी, महसूल कर्मचारी आणि पोलीस प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणावर ब- पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं बघायला मिळालं होतं. शब्बीर खाटी, माझा महाराष्ट्र न्यूज, नंदुरबार. धुळे शहरातल्या प्रभाग क्रमांक बारामधील हाजीनगर या ठिकाणी गटाराची स्वच्छता करत असताना सफाई कर्मचाऱ्याला भुरळ आल्याचा प्रकार समोर आलाय. यावेळी भुरळ आलेल्या कर्मचाऱ्याला बाजूला बसवत दवाखान्यात पाठवत त्या भागातले सामाजिक कार्यकर्ते जिया अन्सर यांनी स्वतः त्या भागातील गटारीची स्वच्छता केली. यामुळे स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. महापालिकेच्या वतीनं कोट्यवधी रुपयांची विकास कामं होत असताना ज्यांच्यावर शहराच्या स्वच्छतेची जबाबदारी आहे ते सुरक्षित नसतील तर या कोट्यवधी रुपयांच्या विकास कामाचा उपयोग काय, असा संतप्त सवाल नागरिकांकडून समोर येतोय.
अस्सलाम वालेकुम, मैं वार्ड नंबर बारह से सोशल वर्कर जिया अंसारी. कल के दिन मनोज भाऊ मोरे शिवसेना जिला प्रमुख के कार्यालय पर हम लोग बैठे थे. मुझे फ़ोन आया वार्ड नंबर बारह हाजीनगर से, नाली की तकरार थी कि नाली सफाई नहीं हो रही. मनोज भाऊ ने आदेश किया और मनोज भाऊ के आदेश पे उनके नेतृत्व में आज मैं यहाँ पर आया और मैं नाली साफ सफाई कर रहा नाली साफ सफाई करा रहा था. अचानक सफाई कामगार को चक्कर आ गई, वो गिर गया. उसको मैंने यहाँ पानी दिया. पानी देने के बाद बेचारा नाली साफ कर रहा था, उतने में उसको हमने बैठाया, उसको पानी दिए. और देखा जाए तो आज सफाई कामगार वाले ये हमारी नागरिकों की गंदगी साफ करने का काम करते हैं। आज इनको कैसी नज़र से देखना ये हमारा काम है। मैं वार्ड नंबर बारह का सोशल वर्कर, आज उसको चक्कर आई, मैंने उसको पानी पिलाया और दवा खाने भेजा, मगर उसका थोड़ा बहुत जो मुझे मदद करनी थी मैंने मेरे तरीके से उसकी मदद करा। और इंशाल्लाह जो बाकी के सोशल वर्कर नगर सेवक है वो भी उनका इसी काम करे और ऐसी अपने वार्ड का ख्याल रखे और सोशल वर्कर काम करे, पहले उनका और बाद में मेन ज़्यादा काम हम सोशल वर्कर का रहता है वार्ड नंबर बारह से।
सफाई कर्मचाऱ्यांना नियमानुसार मास्क, हँड ग्लोव्ज, शूज देणं बंधनकारक असताना देखील अपूर्ण सुरक्षा साधनांअभावी मनपा स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या आरोग्याशी खेळ होतोय. यामुळे याकडे आता महापालिका प्रशासनानं गांभीर्यानं लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे. नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत अक्कलकुवा धडगाव मतदारसंघातून शिवसेनेच्या आमशा पाडवी यांनी विजय मिळवत प्रथमच विधानसभेत प्रवेश केला. विधानसभेच्या विशेष अधिवेशनाच्या दिवशी हंगामी अध्यक्षांकडून निवडून आलेल्या सर्वच आमदारांना शपथ दिली जाते. अशीच आमदारकीची शपथ घेत असताना आमदार आमशा पाडवी यांची चांगलीच पंचायत झाल्याचं दिसून आलंय. त्यांचा शपथ घेत असतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला असून समाज माध्यमांवर आमशा पाडवी यांच्यावर टीका देखील केली जाते.
श्री आमशा पाडवी.
मी
मी
नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो असल्या निवडून असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
अशा कायद्याद्वारे संविधान काय श्रद्धा
भारताची सार्वभौमता
भारताचे संवि सार्वभौमताने व
सार्वभौम व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठ निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल.
ब्युरो रिपोर्ट, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.
कृषी कंपनीमध्ये काम करणाऱ्याच्या घरी चोरट्यांनी घर बंद असल्याचा फायदा घेत चोरी केली आहे. घराचा कडी कोयंडा तोडून कपाटातील चार तोळे सोनं, अकरा भार चांदी चोरट्यांनी लंपास केलाय. चोरीची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून या प्रकरणाचा अधिक तपास पश्चिम देवपूर पोलीस करतायत.
माझं नाव राजप्रकाश पवार, राहणार चंद्रपूर कॉलनी, कोंदूर, देवपूर, धुळे. काय कामानिमित्त मी दोन दिवसापासून नाशिकला गेलेलो होतो. जेव्हा काल रात्री रविवारी परत आलो दहा वाजेला, तेव्हा पाहिलं की घराचं कुलूप फुटलेलं होतं. घरातल्या वस्तू गेल्या, अं, चांदी आणि सोनं.
काय गेलंय नेमकं?
अं, पोरांच्या हातातले कडे गेले आणि मिसेसच्या गळ्यातली पोत गेली. हं. अं, पोलीस कंप्लेंट केली आहे. पोलिसांनी घेतला आहे शोध. पोलीस गाडी येऊन गेलेल्या आहेत. पुढची कारवाई ते मला सांगणार काय करायची ते.
धुळे शहरातील देवपूर भागात असणाऱ्या चंद्रोदय कॉलनीतल्या राजप्रकाश पवार यांच्या मालकीच्या प्लॉट नंबर थ्री तीसमध्ये चोरट्यांनी घरमालक गावी गेल्याचा फायदा घेत चोरी केली. यामध्ये कपाटातील मौल्यवान सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले. चार तोळे सोनं व अकरा भार चांदी असा एकूण लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी चोरून नेलाय. घरमालकाच्या फिर्यादीवरून पश्चिम देवपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत. ब्युरो रिपोर्ट, माझा महाराष्ट्र न्यूज, धुळे.